Aditya Thackeray यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केलाय. मंत्र्यांचा अपमान होणं हे विचित्र आहे असं त्यांनी म्हटलंय. तसंच सहपालकमंत्री ही संकल्पना पहिल्यांदाच मंत्रिमंडळात आली असंही त्यांनी सांगितलंय. काही नेते मुख्यमंत्र्यांवर दबाव आणतात असा आरोप सुद्धा Aditya Thackeray यांनी ट्विट करत केलेला आहे. त्यांनी ट्विटमध्ये काय म्हटलंय पाहूयात. पालकमंत्री म्हणून जाहीर केलेल्या मंत्र्यांचा अपमान होणं विचित्र. पहिल्यांदाच सहपालकमंत्री ही संकल्पना मंत्रिमंडळात आली. काही नेत्यांचा मुख्यमंत्र्यांवर दबाव आहे. एवढं संख्याबळ असूनही मुख्यमंत्री दादागिरी का सहन करतायत? तर Aditya Thackeray यांनी राज्य सरकारवर घणाघात केलेला आहे. तसंच त्यांनी आरोप सुद्धा केलेला आहे, मुख्यमंत्र्यांवर काही नेत्यांचा दबाव आहे असं सुद्धा Aditya Thackeray यांनी म्हटलेलं आहे. मंत्र्यांचा अपमान होणं हे विचित्र आहे असं सुद्धा Aditya Thackeray यांनी म्हटलेलं आहे. तसंच सहपालकमंत्री ही संकल्पना पहिल्यांदाच मंत्रिमंडळामध्ये आली असंही त्यांनी ट्विट करत म्हटलेलं आहे.
Zee चोवीस तास.